वटपौर्णिमेनिमित्त महिलांनी वडाच्या झाडाला दोरा बांधून 7 फेऱ्या घातल्या. जन्मोजन्मी आम्हाला हाच पती लाभू दे, त्याचबरोबर माझ्या पतिराजाला दीर्घायुष्याबरोबर चांगलं आरोग्य देखील लाभू दे, अशा प्रकारची प्रार्थना देखील केली. नारायणगाव पोलीस ठाण्याच्या आवारामध्ये असलेल्या वडाच्या झाडाला ह्या महिलांनी 7 फेऱ्या घातल्या. यावेळी वडाच्या झाडाची विधिवत पूजा देखील करण्यात आली. Bureau report, Vighnahar Times, Narayangaon. हां,
पाणी मारायचं नाही.
हो हो.
पुढं मारितात. बस एकच मारा.
एक एक मिनिट. ताई, आज वट सावित्रीची पौर्णिमा आहे, काय मागणी केली फेरे घालताना?
आम्ही आमच्या पतीला दीर्घायुष्य लाभो ही प्रार्थना केली.
जन्मोजन्मी हेच पती लाभो. काय एखादा उखाणा घेऊ शकाल का? सुरुवात मावशीपासून, तोपर्यंत बाकीचे आठवतील. मावशी, काय आठवतंय?
राम बसले राज्यावर, सीता बसले अंकावर, रामचंद्र रावांचं नाव घेते हळदी कुंकू.
ताई, तुम्ही काय घालणार? चला, तुम्हाला आठवतंय?
वडाच्या झाडाला हार घालते वाकून, संदीप रावांचं नाव घेते तुमचा मान राखून.
ताई, तुम्ही?
चंद्राला इंग्लिशमध्ये म्हणतात म्हणून संजय रावांचं नाव घेते फुलसुंदरचे सोन.
ताई, तुम्ही?
दत्ताच्या फोटोला हार घालते वाकून, सुभाषरावांचं नाव घेते तुमचा मान राखून.
आपण वडाची पूजा करतो दरवर्षी, काय त्याचं पावित्र्य सांगता येईल काही?
येईल का हो, सांगा.
जुन्या महिला करायच्या म्हणून आपण पण करतो.
हो, मग काय तसंच करतोय.
काय अपेक्षा, मागणी?
काय नाही, सगळ्यांना दीर्घ आयुष्य लाभो.
सगळ्यांना दीर्घायुष्य लाभो.
सगळ्यांना पण लाभो आणि पतीला पण लाभो.
अच्छा, ठीक आहे ताई.
जन्मजन्मी हाच पती.
ताई, तुम्ही आता वटवृक्षाची मनोभावे पूजा करताय, काय मागणी?
सात जन्म हाच
ताई, तुम्ही काय म्हणाले?
सात जन्म हाच नवरा मिळावा म्हणून.
तुमच्यापैकी एखाद्याला उखाणा घेता येतो का? मावशी, तुम्हाला काय उखाणा घ्याल?
सगळे घे.
सगळ्यांना. चला ताई, सुरुवात तुमच्यापासून. ताई, सुरुवात तुमच्यापासून.
चला, तोपर्यंत ताई तुम्ही यांना नंतर आठवेल.
वडाला मारते फेऱ्या सात, देवाला करते नमस्कार, बाळासाहेबांचं नाव घेते. आज आहे वटसावित्रीचा दिवस.
चल ताई तुम्ही.
वडाच्या झाडाला फेऱ्या मारते सात, सुनील रावांची साथ मिळो जन्मोजन्मी साथ.
मावशी तुम्ही.
वडाच्या झाडाला नमस्कार करते वाकून, बबनरावांचं नाव घेते तुमचा मान राखून.
बघा मावशींचं नाव कसं असेल उखाणा. सगळ्या महिलांचा मान राखून. ताई तुम्ही काय घ्याल उखाणा?
सासूबाई आहेत प्रेमळ, जाऊबाई आहेत हौशी, दत्तात्रयांचं नाव घेते वट सावित्री पौर्णिमेच्या दिवशी.
ताई तुम्ही आठवत नाही?
निकिता
ते एक ताई राहिल्या मागे बरं का.
इकडे.
आठवत आहे ताई तुम्ही? तुम्हाला आठवत नाही ताई तुम्हाला?
काळे मणी तोडले.
काळे मणी तोडले, लाल मणी जोडले, सौरभरावांसाठी आईबाप सोडले.
ताई तुम्हाला आठवतंय काही? कोणा बाकीच्यांना आठवत नाही. चला, सगळ्यांना वटपौर्णिमेच्या शुभेच्छा.
धन्यवाद.